नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा कायदेशीर विषय पाहणार आहोत. पहिली पत्नी असताना दुसरं लग्न केल्यास कायदा काय सांगतो? तर मित्रांनो, Hindu Marriage Act nineteen fifty five नुसार कलम पाच एक मध्ये स्पष्ट नमूद केले आहे की लग्न करताना दोन्ही जोडीदारांपैकी कुणाचेही पत्नी किंवा पती जिवंत असू नये. म्हणजे जर एखाद्या पुरुषाची पत्नी जिवंत असताना त्याने दुसरे लग्न केले तर ते लग्न अवैध ठरते. आता याचे कायदेशीर परिणाम बघूया. मित्रांनो, दुसरं लग्न बेकायदेशीर ठरते. हिंदू विवाह अधिनियमाच्या धारा अकरा नुसार पहिली पत्नी जिवंत असताना दुसरं केलेलं लग्न हे नल आणि वॉइड मानलं जातं. त्यानंतर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाख-, सुद्धा दाखल होऊ शकतो. भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे चौऱ्याण्णव नुसार पत्नी जिवंत असताना दुसरं लग्न केलं तर बायगॅमी हा गुन्हा होतो. या गुन्ह्यासाठी सात वर्षापर्यंत कैद व दंड होऊ शकतो. त्यानंतर पहिल्या पत्नीचा अधिकार बघूया. पहिल्या पत्नीला पतीविरुद्ध गुन्ह्याची तक्रार करता येते. तिला वैवाहिक अधिकार असतात, जसं की ती मेंटेनन्स मागू शकते, तसेच तिला वारस हक्क सुद्धा मिळतो. तसेच दुसऱ्या पत्नीची स्थिती काय असू शकते? दुसरं लग्न कायद्याने अवैध असल्यामुळे दुसऱ्या पत्नीला कायदेशीर हक्क मिळत नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या काही निर्णयानुसार दुसऱ्या पत्नीला जर पतीने फसवणूक केली असेल तर ती डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट मेंटेनन्स मागू शकते. आता मुलांचे हक्क बघूया. दुसऱ्या लग्नातून जन्मलेली मुलं मात्र वैध मानली जातात, त्यांना वडिलांच्या मालमत्तेत वारसा हक्क मिळतो. तर पहिली पत्नी असताना दुसरं लग्न करणे हे बेकायदेशीर आणि गुन्हा आहे. दुसरं लग्न कायद्याने अवैध ठरते. पतीवर चारशे चौऱ्याण्णव I P C अंतर्गत कारवाई होऊ शकते, ज्याला आता बी एन एस एस हा कायदा आलेला आहे. पहिल्या पत्नीला संपूर्ण कायदेशीर संरक्षण मिळते, दुसऱ्या पत्नीचे अधिकार मर्यादित असतात, मात्र दुसऱ्या पत्नीकडून झालेल्या मुलांचे हक्क सुरक्षित असतात. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा विषय स्पष्ट झाला असेल, समजला असेल. अशाच कायदेशीर माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Law Talks Marathi.